खानापूर तालुक्यासह अखंड महाराष्ट्र हादरून सोडणारी बातमी समोर आली आहे. टेंभू योजनेचे जनक आणि पाणीदार आमदार अनिल भाऊ बाबर यांचे निधन झालंय. सांगली येथील रुग्णालयात उपचारादरम्यान आमदार अनिल भाऊंची प्राणज्योत मालवली आहे. खानापूर मतदारसंघाची झोप उडवणारी बातमी आज बुधवारी समोर आली आहे. जनतेसाठी अहोरात्र झटणाऱ्या एका धुरंधर नेत्यावर काळाने घाला घातलाय. लाडके अनिल भाऊ मतदारसंघाला पोरके करून आपल्यातून निघून गेलेत. टेंभू योजनेचे जनक, पाणीदार आमदार आणि जनतेसाठी 24 तास उपलब्ध असणारा धुरंधर नेता अर्थात खानापूर मतदारसंघाचे लाडके आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निधनाची बातमी समोर आल्याने खानापूर मतदारसंघ अक्षरशः हादरून गेला आहे. सांगली येथील रुग्णालयात उपचारादरम्यान आमदार अनिल भाऊ बाबर यांची प्राणज्योत मालवली आहे. खानापूर मतदारसंघाची झोप उडवणारी बातमी आज बुधवारी समोर आली आहे. जनतेसाठी अहोरात्र झटणाऱ्या एका धुरंधर नेत्यावर काळाने घाला घातला आहे. लाडके आमदार अनिल भाऊ मतदारसंघाला पोरके करून आपल्यातून निघून गेले आहेत. काल मंगळवारी श्वास घेण्यास अडचण येऊ लागल्याने अनिल भाऊ यांना सांगली येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. यानंतर त्यांची प्रकृती खालावत गेली. यानंतर आज बुधवारी सकाळी उपचारादरम्यान आमदार अनिल भाऊ बाबर यांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आणि अखंड मतदारसंघ सुन्न झाला. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निघून जाण्याने अखंड महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. तर खानापूर मतदारसंघातील प्रत्येक नागरिक आज पोरका झाल्याची भावना आहे. लोकांसाठी 24 तास झटणाऱ्या या नेत्यास Geo Marathi परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.